नमस्कार मित्रांनो, शेतशिवार या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सर स्वागत आहे. आई आज आपल्याला एक गोष्ट सांगणार आहे. म्हणा आई.
एक राजा होता हा?
हा.
एक प्रधान होता.
हा.
आता ते हिंडे जंगलानं.
हा. हा.
जंगलाने हिंडता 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 मग ते काही शिकार सापडे ना त्याला.
हा.
पण मग ते म्हणे, आपल्याला आता लग्न करायचं आहे.
हा. हा.
म्हणे राजेसाहेब, मग लग्न करायचं आहे तर मग आपल्याला पोरगी पाहणं पडेल.
हा.
म्हणे हा.
हा.
म्हणे मग आपण पाहू, करू एका ठिकाणी.
हा. हा.
असं ठेपा असं तर करू पाहू. मग म्हणे जाय तू आता.
हा.
म्हणे हा.
हा.
जाऊ म्हणे.
हा.
मग त्यानं काय घोडा गिडा सवारला आणि गेला.
हा. हा.
गेला मग लगन गिगन पाहिली पोरगी.
हा.
लगन गिगन ठरवलं.
हा.
गेला राजाकडं.
हा.
म्हणे हाय म्हणे आवडती नावाची.
हा.
म्हणे असं म्हणे हा. म्हणे मग आपण काय करू आता,
हा.
ये त्याला विचारून पुसून ये म्हणे, कधी लग्न ठरवायचं.
हा. हा.
आणि मग लग्न ठरवलं की मग लगेच करून घेऊ म्हणे.
हा.
बरं म्हणे.
हा.
गेला मग ते पुन्हा परदा.
हा.
म्हणे राजेसाहेब कधी कधी करता तुम्ही, काय काय करत्या, कधी लग्न करत्या?
हा.
म्हणे करू म्हणे.
हा.
तुम्ही राजेसाहेबाला घेऊन या म्हणे, टाकू म्हणे करून.
हा. हा.
बरं म्हणे.
हा.
मग आले राजेसाहेब.
हा.
म्हणे असं असं झालं, मग तसं तसं मग.
हा.
म्हणे बरं म्हणे, घ्या करून.
हा. हा.
बरं म्हणे. मग टाकलं लग्न करून.
हा. हा.
गेले त्याच्या घरी.
हा.
त्याच्या घरी गेले. मग आता किती दिवस थांबले थांबले थांबले, मग त्याला काही पोरं व्हायनी.
हा.
म्हणे मग आता दुसरी पोरगी पाहणं पडन.
हा. हा.
बरं म्हणे दुसरी पाहू.
हा.
पाहिली दुसरी.
हा.
पुन्हा लगन गिगन केलं.
हा.
युवा म्हणत्या, युवा केला.
हा, युवा केला. हा.
मग युवा गिवा केला.
हा.
मग म्हणे आता किती दिवस झाले.
हा.
मग एक कुत्री पाळेल होती.
हा.
मग तिचं नाव होतं झुमकी.
हा.
ती म्हणे आवडतीला आग लागो, निवडतीला आग लागो, झुमकीला आग लागो, राजाकडे जाते मी आता.
हा. हा.
गेली ती राजाकडे.
हा.
म्हणे आता तू काय कर, म्हणे ते 9 दिवसाचे 9 चिनकं बांध म्हणे, 9 महिन्याचे 9.
हा. हा.
बरं म्हणे.
हा.
9 महिन्याचे 9 चिनकं बांधली.
हा.
मग गेली ती झुमकी.
हा.
आवडतीला आग लागो, झुमकीला आग लागो. कोण आली झुमके?
हा.
झुमकीला आग लागो, निवडतीला पोरं झाले, पोरगं झालं.
हा.
म्हणे असं?
हा.
म्हणे हा.
हा.
म्हणे हिला सांगून ठेवलं तिनं.
हा.
म्हणे तू आता असं एवढा मोठा कणकीच पुतळा करून ठेव म्हणे.
हा.
असं एवढा मोठा.
हा.
आणि मायापाशी दे म्हणे झाकून गुंडाळून ते बाळा ते सोडून तू ये.
हा.
बरं म्हणे. मग आता ही निवडती फिकरीत ना, आता पोरगच नाही ना हिला, आता काय करण ही, आता ही कशाची हे करते आपल्याला, मोठं अवघड झालं.
हा. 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 हा.
मग त्या राजा गाण्यात पिळं नऊ द्या.
हा.
मग गेली.
हा.
गेली मग ते म्हणे माय तू हे दे म्हणे माझ्याकडं ते पुतळा.
हा.
म्हणे असं म्हणे हा. गेली ते पुतळा घेतला गुंडाळून गांडाळून घेतला आणि गेली लगे तिकडं. दिलं लगे असं आहे पुढं ठेवून असं करून उघडं करून दिलं ती ना, दिलं ठेवून.
हा. हं. हं.
म्हणे आता मला बाळ दिलं तर बरंच बरं, नाही तर तुमच्यावर हागून देईन.
हा. हा.
बाळ दिलं तर बरंच बरं, आसरायला म्हणजे बाळ दिलं तर बरंच बरं, नाही तर तुमच्यावर मुतून देईन.
हा. हा. हा.
मग असं करून करून ते ना ते बाळ दिलं.
हा.
झालं लगे पोरगं.
हा.
ट्या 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 लगे लागलं रडायला ते बाळ.
हा. हं.
गेली लगे राजाकडं.
हा.
लगे आवडतीला पोरगं झालं, निवडतीला पोरगं झालं, निवडतीला पोरगं झालं, निवडतीला पोरगं झालं.
हा.
मग निवडतीला पोरगं झालं म्हणे हा. लगे गेली ते बाळ म्हणे मा चाल पटकन, लगे बाळ घेऊन ये न लगे ते बाळ टाक म्हणे बाजीवर आणि लगे निजून राह म्हणे.
हं. हं. हं.
गेली लगे तिथं.
हं.
ती आली पळत पळत, लगे तिनं पोरगं उचललं गडबड सरबड, लगे पाया पडली लगे ते आसरायच्या गडबड सरबड पोरगं उचललं आणि लगे गेली लगे बास टाकली लगे निव तिच्या हाताखाली ना, त्या दाशा आहे ना, दाशा भटक्या राहत्या त्याच्या हाताखाली, त्या दाशीनं बास टाकली आणि लगे झाली लगे दिलं पोरगं टाकून.
हं. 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 हं.
दाशी गेली पोरगं घेऊन आली, ते टाकून दिलं तिच्या मोर.
हा. हं.
लगे राहिली निजून.
हं.
लगे पतन पाणी लगे ते चाललं लगे तिचे सवळे निवडतीचे.
हं. हा.
मग निवडतीचे सवळे चालले.
हं.
मग ही काय करे, झुमक्या झोका दे बाळाला.
हं. हं. हं.
हा हा देते देते.
हं.
मोठ्या मायला देऊ दे ना झोका.
हा.
ती म्हणते मोठ्या मायला देऊ दे झोका.
हा.
मग मोठी माय बाळाला झोका दे.
हं.
ती हे करू राहिली स्वयंपाक.
हं.
मग बाळाला झोका देते.
हं.
ती मारे अशी बुक्के त्याला बाळाला.
हं. हा.
चिमटे घेते बाळ रडे.
हा.
चिमटे घेतली की बाळ रडे, बुक्के मारली की बाळ रडे.
हा. हा.
आता काय करा, ही झुमकीनं पाहिलं बाळ कसं रडतं, ही कशी काय करू राहिली, हां बाळ काऊन रडतं.
हा. हं. हं.
मग ती काय म्हणती, अहो मा ही काय करती बाळाला मारती, बाळाला मारती आणि बाळ रडतं.
हा. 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 हा.
म्हणे असं म्हणे हा. मग ती काय करे बाळाला जोडणी टाकलं की मग द्यायला लावायच्या मायला झोका.
हा.
मग दे माय झोका.
हं.
ती काय करे असं डुची मारी, ती रडे.
हा. हा.
डुची मारली की चिमटा घेतला की रडे.
हा. हा.
मग ही काय म्हणे हा खरं मरूच. मग राजाला सांगलं तिनं झुमकीनं.
हं. हं.
म्हणे आ कोण आली झुमके, आग लागू झुमकीला, इजन पडू झुमकीवर.
हं. हं.
आणि ते बाळाला काही नाही माय मारती मोठी, माय मारती आणि त्याला चिमटे घेती, झोका द्यायला लावला की ती मारती त्याला.
हं.
मग जाऊ दे बरी. बरं म्हणे. मग बांधला दुसरं जी झोका पुन्हा. आणि टाक म्हणे बाळाला आणि द्यायला लाव म्हणे मायला झोका त्या. मग राजा गुपचूप बसून राहिला असा आडून बरं म्हणे. टाकलं झोळणीत. लागली ती झोके द्यायला. मग मोठी माय द्यायचे डुस्से, मारायचे चिमटे. मग रडे ते बाळ. ते रडेस तर मग आता बाळाला मार बसल्यावर बाळ कसं करत रडनच ना.
हा.
मग आला राजा. राजा म्हणतो, बाळ लय रडतोय आहे ना, तू लय टोले देते आहे ना.
हा.
मग गडबडली. गडबडली मग काय म्हणती, आता नाही गुन्हा झाला माझ्याकडून नाही म्हणे. परदानायला सांगितलं म्हणे, हिचं नाक कान घ्या आणि हिला गावात मिरवा म्हणे, गदाड्यावर बसवा म्हणे, ही पोराला मारती. गदाड्यावर बसवा, गावात मिरवा आणि हिला गाण्यात पिळा म्हणे. घेतलं नागठाण घेतलं, गोदड्यावर बसवलं, गदड्यावर बसवून गावात फिरवलं आणि पिळलं गाण्यात. नाही गोष्ट सर्व तुमचं पोट भरू.
झालं का?
हा.
करेक्ट.